नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक काल झालेल्या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर झालेली नाही. मात्र महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचं वारं मात्र वाहू लागलेलं आहे, हे मात्र नक्की आहे. त्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेनं सगळा डावच पालटलेला आहे. गेल्या 2 दिवसांपासून महिलांच्या बँक खात्यांमध्ये पैसे जमा होऊ लागल्यानंतर या योजनेबद्दल पसरवण्यात येत असणारा फेक नरेटिव्ह फोल ठरलेला आहे, हे आपल्याला इथं स्पष्टपणे दिसून येईल. हे जसं लक्षात येऊ लागलं तसं आता महाविकास आघाडीमधल्या नेत्यांची भाषा बदलू लागलेली आहे. एका बाजूला या योजनेला नावं ठेवण्याचं काम योजना जाहीर झाल्याच्या पहिल्या दिवसापासून या नेत्यांच्याकडून करण्यात आलेलं होतं. मात्र आता आम्ही सत्तेवर आल्यावर ही योजना तर राबवूच, पण योजनेतले पैसे पण दुप्पट करू अशा आणाभाका केल्या जात आहेत. आजच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी असं विधान केलेलं आहे. म्हणजे एका बाजूला आपले फोटो टाकून योजनेची पोस्टर्स पण बनवायची आणि दुसरीकडं नावं पण ठेवायची, असा डबल ढोलकीपणा महाराष्ट्रातील जनतेला समजत नाही, या भ्रमात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी न राहिलेलं चांगलं. मित्रांनो, या सरकारच्या शेवटच्या अधिवेशनात ही लाडकी बहीण योजना सरकारनं आणली. त्याचे अर्ज भरून घेणे अशा तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. अजूनही ही प्रक्रिया राज्यभरामध्ये गाव पातळीवरती सुरू आहे. परंतु या योजनेची जेव्हा घोषणा झाली तेव्हापासून महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या पोटात मुरडा उठायला सुरुवात झाली. रोज उठून या योजनेवर टीका करण्याचा एक कलमी कार्यक्रम सध्या सुरू आहे. आत्तापर्यंत या टीका टिप्पणीकडं सामान्य जनता, सामान्य लोक हे बघत होते, व्यक्त होत नव्हते. दुसरीकडं महायुतीमधल्या सर्वच नेत्यांनी गावोगावी जाऊन या योजनेबद्दल जनजागृती निर्माण केलेली आहे. रोज कुठं ना कुठं मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांचे कार्यक्रम होताना आपण बघतोय. या कार्यक्रमांमध्ये हजारो महिलांचा सहभाग होताना आपल्याला दिसत आहे. त्यात आता गेल्या 2 दिवसांपासून महिलांच्या खात्यात थेट पैसे जमा होऊ लागल्यानंतर आज महाराष्ट्रातील चित्र वेगळं झालेलं आहे. ज्या योजनेला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ही योजना म्हणजे लाच, सरकारी पैशांची उधळण, पैसे देऊन मतं विकत घेण्याचा डाव असले आरोप केले गेले. एका बाजूला हे आरोप केले जात असताना आपापल्या मतदारसंघामध्ये महिलांचे अर्ज भरून घेण्याकरता याच महाविकास आघाडीमधल्या आमदारांनी, नेत्यांनी ठिकठिकाणी तसे कॅम्प स्वतः लावले, स्वतःचे पोस्टर्स छापले. मतदारसंघातील जास्तीत जास्त महिला या योजनेमध्ये कशा सहभागी करून घेता येतील यासाठी त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. म्हणजे ढेकर येईपर्यंत जेवायचं आणि जेवण झालं की त्या अन्नाला नावं ठेवण्याची पद्धत साधारणतः लग्न समारंभामध्ये असते, तसाच प्रकार हा आहे असं म्हणावं लागेल. काही महाशयांनी तर संबंधित महिलेचा अर्ज नाकारला कसा जाईल त्याच्यावरती लक्ष केंद्रित केलं. म्हणजे त्या अर्जावर महिलेच्या ठिकाणी अन्य कुठले तरी छायाचित्र वापरायचं, म्हणजे जेणेकरून तो अर्जच नाकारला जाईल, बाद होईल. अर्ज बाद झाला की त्याचं खापर आपसुकच सरकारवर फुटेल, अशी ही योजना. म्हणजे काय, तर आपल्या स्वार्थी राजकारणाकरता आपल्याच मतदारसंघातल्या सर्वसामान्य महिलेला पैसे मिळू नयेत, त्यांचं नुकसान झालं तरी चालेल, पण आपली पोळी मात्र भाजली गेली पाहिजे, ही त्यामागची वृत्ती. आज खासदार संजय राऊत यांनी सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये योजना सरकारची आहे, कुठल्या खाजगी व्यक्तीची ही योजना नाही. आम्ही सत्तेवर आलो तर आता 1500 रुपये दिले जात आहेत, आम्ही ते 3000 रुपये देऊ, असं ते या पत्रकार परिषदेमध्ये बोलले. म्हणजे या महाविकास आघाडीचा डबल ढोलकीपणा हा म्हणायचा, नाहीतर काय म्हणायचं. जर या योजनेला आधीपासून म्हणजे अगदी पहिल्या दिवसापासून हेच लोक बोगस योजना, मतदारांना विकत घेणारी योजना, सरकारच्या पैशांची उधळपट्टी असं संबोधले जात होतं, तर आज अचानक आम्ही सत्तेवर आल्यानंतर योजनेची रक्कम वाढवू असं म्हणण्याची गरज का भासली, हा खरा प्रश्न आहे. म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांना आता ही योजना चांगली वाटू लागलेली आहे, त्यांच्या मनाला ही योजना पटू लागलेली आहे. कारण 2 महिन्यांपूर्वीची भाषा आज राहिलेली नाही, हेच यातून स्पष्ट होतं. योजना सरकारचीच असते, ती खाजगी कधीच नसते. कर रूपाने येणारा पैसा सरकारी योजनांवर खर्च होत असतो. Congress नं सुरू केलेली रोजगार हमी योजना हा त्याचाच एक भाग आहे, कारण ही योजना खूप पूर्वीपासून राज्यात आहे, नंतर ती देशभरात लागू झाली. आजही रोजगार हमीचा कर हा करदात्याकडून घेतला जात असतो. याची जाणीव या समाजातल्या सर्वसामान्य जनतेला आहे. त्यांना योजना सरकारी पैशांनी चालवल्या जातात हे सांगण्याची काहीच गरज नाही. तेव्हा मुद्दा हा आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे आता थेट खात्यावर जमा होऊ लागल्यामुळं ही उपरती आली का असं इथं म्हणावं लागेल. आपल्याला आठवत असेल की काल झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये Congress कडून Rahul Gandhi यांनी अशीच एक घोषणा केलेली होती.
महिन्याला 8,000 काहीतरी रक्कम ते महिलांच्या खात्यावरती जमा करणार होते. तेव्हा अशा योजना या इंडी आघाडीला किंवा महाविकास आघाडीला बोगस वाटल्या नाहीत. मात्र आज ते या योजनेला मात्र मनात नसलं तरी तोंडावर नावं ठेवत आहेत. पण आज आपण बघाल तर देशात जिथं जिथं Congress पक्षाची राज्य आहेत तिथं त्यांना महिन्याला त्या राज्यातल्या महिलांना 8,000 रुपये देण्याची योजना राबवायला कुणीही अडवलेलं नाही. पण देण्याची इच्छाच नाही, केवळ घोषणांचा पाऊस पाडायचा आणि लोकांना भुलवायचं ही Congress ची जुनी सवय आहे. त्याप्रमाणे आज एकाही Congress शासित राज्यामध्ये ही योजना राबवण्यात आलेली नाही. उलट महाराष्ट्रामध्ये Mahayuti Sarkar नं केवळ घोषणा केली नाही तर आता महिलांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे जमा होत आहेत. लोकांना सरकारबद्दलचा विश्वास वाढू लागलाय, ही वस्तुस्थिती आहे. हे नाकारून कसं चालेल? तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.